तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? चांगले असाल आशा करतो की तुमचं सगळे सुखरूप असाव आणि आम्ही पण. हे बा आमची सकू, ती काय लिंबू घेऊन आली गिलासामध्ये आणि मला <laughs> याच्यात असं लिंबू काढून दाखवा म्हणायला लागली. मी म्हणलं का ही काळ जादू करायली का काय बाबा, जादू टोना. माझी बरेच दिवस झालं माझी तब्येत बिघडली, तर मला असं वाटलं कसं काढायचं सांग.
तुम्ही काढा की, तुम्ही काढा की.
कसं पण
कसं म्हणजे पाणी नाही सांडू द्यायचं, काढायचं.
असं मग हात घालून काढता येतं ना मग.
मग काढा ना, म्हणजे गिलास लहान झाला आता ते. मोठे घ्या.
तिचं म्हणणं आहे की गिलास लहान झालाय. हे काय असं सहज निघते ना मला.
पाणी पाणी नाही सांडू द्यायचं.
हे काय असं निघाले ना.
थांब, गिलास मोठा झाला.
आता ती म्हणायला लागली गिलास लहान झाला,
आता का गिलास लहान झाला?
गिलास मोठा पाहिजे होता म्हणा.
तुमचं बोटच नाही लहान.
ते काय तुला पण निघायले ना
गिलास लहान झाला. भरून भरून ठेवते, भरून.
काठोकाठ. असा खेळ असते होय कुठं?
काढा. पाणी नाही सांडू द्यायचा.
नाही मग आता कसं व्हावं, पाणी तर सांडणारच ना. बोट घातलं तर ते बाहेरून सांडते. चमचा घ्यायचा नाही, काडी
काहीच नाही. हात फक्त
काडीनं काढतो ना मी
काढीन नाही काढायचं, पण हातानं काढायचं.
हातानं. म्हणजे कसं असं सांडायलाच ना पाणी.
नाही सांडू
आणि काढल्यावर काय देणार?
देते मी पैसे.
कुठं पैसे?
किती? 2 रुपये
हे 2 रुपये घेऊन आली माझ्याजवळ आणि 2 रुपयामध्ये मी चॅलेंज बरं घेईल का ॲक्सेप्ट करून?
काढा.
तरी मी बघतो मित्रांनो ट्राय करून. म्हणजे पाणी सांडलं की हरलं? सांडत आहे ना. हा तू काढ बरं.
तुम्ही काय देणार मला?
तू काय 2 रुपये द्यायलीस, मग मी बी 2 रुपये देईन ना. असं करून काढू का?
तुमच्या हे ना काढा की, जसं तुम्हाला वाटेल तसं.
हा
जसं तुम्हाला तुमच्या ध्यानात येईल तसं काढा की.
अरे असं चक्र केल्यावर येते वरती.
सांडलं पाणी.
ते काय यायला ना वर. मला माहित आहे ही आयडिया.
पाणी सांडायला की.
मग ते तेवढा काठोकाठ भरल्यावर मग कसं सांडणार नाही तर काय होणार? तसंच आहे, चल.
काचच आहे गिलास माझा. वा रे वा, हुशारच आहे तुम्ही. पाणी सांडलंय.
गिलास एवढूसा. चल बनव.
काय?
सरबत बनवूयाचं, सरबत. जा. तर मित्रांनो, याचं आता बनवू लिंबू पाणी. भावेश झोपलाय झोक्यामध्ये. पुष्कराजला बसवलं तिथं बाहेर. इकडे घे त्याला. पुष्कराज, ए पुष्कराज, चल इकडे. तेच घे ना, सायकल घे ना इकडे. घे समोर. गुड. इथं राहू द्या लेकराची सायकल. बचा इथं, हा जा.